ठाणे शहर प्रसिद्ध इथल्या तळ्यांसाठी, इथल्या रस्त्यांसाठी, इथल्या सॅटीसाठी की जिकडे प्रत्येकजण बिझी असतो, तसेच प्रसिद्ध इथल्या विविध प्राचीन मंदिरांसाठी. त्यातलंच एक प्राचीन मंदिर एस टी स्टँड आणि फुल बाजाराच्या जवळच असलेलं चेंदणी कोळीवाडा कोळी समाजाचं हे श्री दत्त मंदिर. मंदिर हे स्वामी भक्तांनी बांधलेलं. मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करताच जाणवते ते इथली स्वच्छता, इथली शांतता, इथली सुबकता. अतिशय सुंदर असं लाकडी बांधकाम, सुंदर असा गाभारा आणि आतमधली शांतता. गाभाऱ्यापाशी पोचताच आपल्याला दिसते ती अतिशय सुबक, सुंदर आणि शांत अशी श्री दत्तात्रयांची मूर्ती. जाऊन आलात आपण? पुढच्या वेळेला ठाण्यात गेलात या मंदिराला अगदी अवश्य भेट द्या.